नमस्कार मंडळी, मी राहुल पाटील सांगली. हवामान साक्षरता या लोकचळवळीमध्ये आपलं स्वागत आहे. प्रथमतः एक छोटीशी सूचना होती. आपले हे जे छप्पन हजारच्या आसपास जे सबस्क्रायबर आहेत त्या सर्वांनी आठवणीने हे घंटाकाराचं चित्र जे आहे, बेल आयकॉन जो आहे ते आपण ऑन करून ठेवावं, कारण ते ऑन करून ठेवल्याशिवाय आपल्याला व्हिडिओ प्रसारित झाल्याच्या सूचना मिळणार नाहीत. यूट्यूबकडून ही चांगली सुविधा दिलेली आहे, त्या सुविधेचा आपण जरूर वापर करावा. हे बेल आयकॉन जे आहे, घंटाकार चित्र आपण ऑन करून क्लिक करून ठेवावं. तर आजचा हवामान अंदाज आपण चालू करू. आजच्या हवामान अंदाजामध्ये आज थोडंफार अवकाळी ढग दिसत आहेत महाराष्ट्रावरती. महाराष्ट्राच्या मध्यभागावरती बऱ्यापैकी जे ढग दिसत आहेत हे समोर असलेल्या सॅटेलाईट इमेजमध्ये आपल्याला दिसून येतील. तर त्यामध्ये साधारणतः आपण पाहिलं तर कोल्हापूरचा काही भाग, कोकणापासून आपण सुरुवात केली तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर या भागामध्ये हलकेसे ढग दिसून आपल्याला येतील. त्याबरोबर पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं तर कोल्हापूरचा काही भाग, सा साताऱ्याचा काही भाग, पुण्याचा बराच भाग पश्चिमेकडचा आणि सांगलीचा थोडाफार भाग असे ढग थोडंफार दिसून येत आहेत. त्या मानाने सोलापूर जिल्ह्यामध्ये ढगांची जास्त दाटी नाही आहे, फक्त उत्तरेकडे थोडंफार ढगांची दाटी दिसून येते. तर यामध्ये पुणे आणि सातारा जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी मेघगर्जनेसह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा होऊ शकतो. आपण जर मध्य मरा मराठवाड्याचा विचार केला तर मध्य महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी अहमदनगर आणि औरंगाबाद या जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस मेघगर्जनेसह होऊ शकतो. तर त्यानंतर बीड, उस्मानाबाद, जालना असेल, परभणी असेल, हिंगोली असेल या जिल्ह्यामध्ये सुद्धा हलकं ढगाळ वातावरण झालेलं आहे. काही ठिकाणी एक दोन ठिकाणी या ठिकाणी सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा अपेक्षित आहे. त्याबरोबर लातूर आणि नांदेडमध्ये थोडंफार ढगांची कमतरता आहे, पण संध्याकाळनंतर रात्रीसुद्धा या ठिकाणी ढगांची दाटी होऊ शकते, कारण खाली या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी ढग दिसत आहेत आंध्र प्रदेशमध्ये आणि कर्नाटकामध्ये. तर हे भरकटून महाराष्ट्रातील या ठिकाणी सुद्धा येऊ शकतात. तर त्याबरोबर आपण जर उत्तर महाराष्ट्राचा विचार केला तर उत्तर महाराष्ट्रातील आपण दोन तीन जे जिल्हे आहेत त्यामध्ये महत्त्व करून नाशिकचा जो भाग आहे तर नाशिकच्या या भागामध्ये आज पावसाची शक्यता आहे. नाशिकमध्ये साधारणतः पूर्व बाजू जी आहे नाशिकची, थोडंफार जे पाऊस पडण्याचे ढग जे आहेत, अवकाळी पावसाचे ढग, तर ते दिसून येत आहेत. तर या ठिकाणी काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी मेघगर्जनेसह होऊ शकतो. त्याबरोबर नंदुरबार, धुळे आणि जळगाव यामधील जळगाव बऱ्यापैकी ढगांनी युक्त दिसत आहे, तर या ठिकाणी काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस हा होऊ शकतो. त्यानंतर आपण जर पुढं वऱ्हाडामध्ये गेलो, विदर्भातील जो भाग आहे तर बुलढाणा, अकोला आणि वाशिम या तीन जिल्ह्यापैकी बुलढाणा आणि अकोलामध्ये बऱ्यापैकी ढग दिसत आहेत. या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. बुलढाण्यामध्ये काय काही ठिकाणी मेघगर्जनेसह थोडंफार वाढलेल्या स्वरूपाचा पाऊससुद्धा काही ठिकाणी होऊ शकतो. त्यातल्या त्यात जर आपण अहमदनगर आणि औरंगाबादचा विचार केला तर या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी वाढलेल्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिसून येईल. या ठिकाणी या दोन जिल्ह्यामध्ये जास्त पावसाची शक्यता आहे.
जर आपण विदर्भातील विचार केला अहमद अमरावतीचा, तर अमरावतीचा जो उत्तरेकडचा भाग आहे, आपण मध्य प्रदेश लागून जो भाग आहे तर त्या भागामध्ये दाट ढगांची दाटी झालेली दिसते. तर यामध्ये काही ठिकाणी आणि बऱ्याच ठिकाणीसुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, एका दुसऱ्या ठिकाणी वाढलेल्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिसून येईल. त्याबरोबर उत्तर बाकी उरलेले जे जिल्हे आहेत विदर्भामधील, त्यामध्ये वर्धा असेल, नागपूर असेल, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि यवतमाळ यामधील चंद्रपूर, गडचिरोलीचा काही भाग आणि नागपूरचा उत्तरेकडील भाग यामध्ये बऱ्यापैकी ढग दिसून येत आहेत. या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा होऊ शकतो. स्थानिक बाष्प जरी आपण जरी पाहिलं तरी बाष्पसुद्धा चांगल्या प्रमाणे उपलब्ध आहे आणि एकंदरीत भारतावरती सुद्धा अशा पद्धतीने ही ढगांची परिस्थिती आपल्याला दिसून येईल. तर ही ढगांची परिस्थिती आहे ती उत्तरेकडे उत्तरेकडील भागामध्ये जास्त करून जास्त आहे. तर उत्तरेकडील जे गुजरात, राजस्थानचा बराच भाग आणि हिमाचल प्रदेश, पंजाब, उत्तराखंड, हरियाणा आणि उत्तर प्रदेशचा जो निम्मा भाग आहे तर यामध्ये बरेच ढग दाटलेले दिसून येत आहेत हिमालयाच्या पायथ्याशी. आणि त्याबरोबर या ठिकाणी श्रीनगरमध्ये, जम्मू काश्मीरमध्ये आणि हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये चांगल्या ठि चांगल्या प्रमाणात बर्फबारी म्हणजे बर्फ पडू शकतो आणि उरलेल्या दोन तीन राज्यामध्ये चांगला पाऊस होऊ शकतो. तर याला मुख्यत्वे कारण जे आहे तर ते कारण म्हणजे हे आपल्याला बाष्प दिसून येतं. हे बाष्प आहे, समुद्रातील जे पाण्याची वाफ जी आहे बाष्प, ते समप्रमाणामध्ये आता महाराष्ट्रावरती आणि एकंदरीत ब भारताच्या भूभागावरती विखुरण्यास सुरुवात झालेली आहे आणि यामुळे बऱ्यापैकी जे स्थानिक ढग निर्माण होऊन दुपारच्या नंतर जी पाऊस पडण्याची, अवकाळी पावसाची शक्यता वाढते, तर ती इथून पुढे आता वाढत राहील, कारण समप्रमाणात बाष्प हे पूर्ण भागावरती दिसून येत आहे. जर वाऱ्याचा आपण विचार केला तर वाऱ्याच्या विचारामध्ये आपल्याला एक वाऱ्याची चक्राकार स्थिती जी आहे छोटीशी, तर ती आपल्याला बंगालच्या उपसागरामध्ये दिसून येत आहे. पण जास्त काही प्रभाव करायला इतपत ही वाऱ्याची चक्राकार स्थिती नाही आहे. पण महाराष्ट्राच्या साधारणतः वे विदर्भातील काही भागामध्ये हे बाष्पभूत असलेले वारे आणि उत्तरेकडून आलेले इराण अफगाणिस्तानवरून आलेले थंड वारे या दोन्हीचा मिलाप होऊन एक ट्रफ तयार झालेला आहे, एक धडक रेषा तयार झालेली आहे. यातून वारे जे आहेत ते पूर्णपणे दक्षिणेकडून उत्तरेकडे वाहताना या ठिकाणी दिसत आहेत. जर आपण जमिनीपासून दीड हजार मीटर उंचीवरती म्हणजे दीड किलोमीटर उंचीवरती विचार केला, पंधराशे मीटर उंचीवरती, तर यामध्ये एक वाऱ्याची चक्राकार स्थिती जी आहे तर ती बंगालच्या उपसागरातच दिसून येत आहे आणि ही थोडीफार बळकट प्रमाणात दिसत आहे. पुढील काळामध्ये ही काय परिणाम करते ते आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूत. पण मगाशी सांगितलं जी ट्रफ रेषा आहे म्हणजे एक अडथळ्याची जी पट्टा जो कमी दाबाचा पट्टा जो निर्माण झालेला आहे तो इकडून आलेला थंड वारा थोडाफार आणि हा बाष्पयुक्त वारे यामुळे हा पट्टा एक तयार झालेला आहे. यामुळे या ठिकाणी थोडंफार ढगांची आणि स्थानिक बाष्प स्थानिक बाष्पनुसार जे ढग तयार होतात दुपारनंतर तर ते होण्याची शक्यता ही वाढलेली आहे. तर आजची महाराष्ट्रावर जी एकंदरीत जी शक्यता होती त्याप्रमाणे अशा पद्धतीनं हे ढगाळ वातावरण बऱ्यापैकी झालेलं आहे. आणि आज एक बऱ्याच दिवसातून अवकाळी ढगांचा, अवकाळी वातावरणाचा आजचा दिवस आपण म्हणू शकतो. काही ठिकाणी आणि बऱ्याच ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिसून येईल. आणि बऱ्याच ठिकाणी जी आहे तर ती सोसाट्याच्या वाऱ्यासह, म्हणजे कारण आता हा अवकाळी जो पाऊस असतो हा अवकाळी पाऊस सोसाट्याचा वारा, हवेतील जो दाब आहे तो कमी जास्त वरचेवर होत असल्यामुळे जोरदार स्वरूपाचा वारा, सोसाट्याचा वारा आणि त्याबरोबर मेघगर्जनेसह पावसाला सुरुवात. पावसाची वेळ जरी कमी असला, खूप मोठा पाऊस जरी नसला, वेळ कमी असला तरी पाच दहा मिनिटच पडतो, पण जोरदार सोसाट्याचा वारा आणि मेघगर्जनेसह हा पाऊस हा होऊ शकतो. अशा पद्धतीने एकंदरीत वातावरण आहे. जास्त काही स्थानिक ढग निर्माण होऊन परत पावसाची शक्यता जर वा वाटली रात्रीनंतर वगैरे तर परत व्हिडिओ प्रसारित करण्यात येईल. धन्यवाद.